आज देवळा तालुक्यातील अगदी टोकाला वसलेल्या फांगदर वस्तीवरच्या शाळेला भेट देण्याचा योग आला. इथले शिक्षक अत्यंत तन मन धनाने या मुलांच्या भविष्यासाठी काम करताना दिसतात आहे आणि ही आनंदाची गोष्ट आहे. शिक्षक काम करतात, काहीतरी वेगळे उपक्रम करत जातात, ते गावकऱ्यांना समजतात, समाजातील दानशूर व्यक्तींना समजतात. त्यांच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून उपक्रम पोहोचल्यानंतर हा जो काही शिक्षणाचा इथे एक चांगला यज्ञ सुरू आहे, याच्यासाठी समाजातील वेगवेगळे दानशूर व्यक्ती पुढे येतात आणि शाळा उभी राहते. शाळा उभी राहते म्हणजे केवळ भौतिक सोयीसुविधांच्या अंगानं उभी राहत नाही, तर गुणवत्तेच्या अंगानं शाळा मुलांच्या माध्यमातून सजते, फुलते, बहरते. असं एक उदाहरण या शाळेच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राच्या समोर आलेलं आहे. देवळा तालुक्यातील एक छोटीशी वस्ती, आदिवासी वस्ती, तिथे पवार सर आणि khandu more sir हे दोन मित्र अत्यंत समर्पित भावनेनं काम करतात. काहीतरी बिया लावतात, त्या रुजतात, त्या अंकुरतात, तरारतात, फुलतात, फळतात आणि तो वटवृक्ष जो आहे तो बहरतो. याचं एक उदाहरण फांगदर शाळेनं महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राच्या समोर दिल्याचं समजतं. मला असं नेहमी वाटतं की जिथे मुले शिकतात, शिक्षक उत्तम शिकवतात, ती त्यांची मुलं चांगली शिकतात, त्यांना गावकरी मदत करतात आणि तिथे शिक्षणाचा एक मळा फुललेला दिसतो, बहरलेला दिसतो. आणि इथे अगदी डोंगर काठावर खडकावर बिया लावून, झाडं लावून ती जी काही हिरवाई फुललेली आहे ती हिरवाई डोळ्याला दिसते, परंतु मुलांची जी काही मनं आहेत ती सुद्धा इतकी जिवंत आणि सजीव आणि खळाळ वाहणाऱ्या निर्झरासारखी आहेत. इथली मुलं अत्यंत आत्मविश्वासानं बोलतात, वेगवेगळ्या गोष्टी करून दाखवतात. संगणकावर, लॅपटॉपवर त्यांची बोटं इतक्या सहजतेने रुळलेली दिसतात. इंटरॅक्टिव्ह बोर्डवर ते जेव्हा काम करतात तेव्हा असं दिसतं की हां, भारत जो आहे, भारताचं भविष्य जे आहे ते इथे आकाराला येत आहे. आणि म्हणून पवार सर आणि मोरे सरांना द्यावे तितके धन्यवाद कमी आहेत. त्यांच्या कर्तृत्वाला सलामच केला पाहिजे. धन्यवाद.